नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल तूर जास्तीत दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मोर्शी या ठिकाणी जात आहे लोकल तूर जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर सात हजार पाचशे एक रुपये क्विंटल. बघा बाबुळगाव या ठिकाणी जाते हायब्रिड तूर जास्तीत दर सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर दहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेगाव भोदेगाव या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी बघा जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.